Maharashtra दिनाच्या मी मनापासून 1 मे Maharashtra दिनाच्या शुभेच्छा देतो सगळ्या तमाम Maharashtra तल्या जनतेला. आज 65 वर्ष पूर्ण होत आहेत आणि खरं म्हणजे आज हुतात्मा स्मारक या ठिकाणी आदरांजली व्हायला आम्ही आलो आहे. ज्या हुतात्म्यांनी या Maharashtra च्या निर्मितीसाठी, संयुक्त Maharashtra च्या लढ्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, या मातीसाठी आपलं रक्त सांडलं, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे आज आपण Maharashtra मध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करतो आहे. आणि या हुतात्म्यांनी आपल्या बलिदानातून खऱ्या अर्थाने हे स्वातंत्र्य मिळवून दिलं Maharashtra ला. त्यांना अभिप्रेत असलेलं काम या Maharashtra राज्याच्या वतीने, शासनाच्या वतीने आपण करतोय. आपल्याला माहीत आहे की 2022पासून जे Mahayuti चं सरकार आलं, हे Mahayuti चं सरकार या Maharashtra तल्या तमाम सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करतंय. एकीकडे विकास प्रकल्प आपण पुढे नेतोय, म्हणजे Maharashtra चा विकास, आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड घालतो. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये याच ज्यांनी बलिदान दिलं आपले, त्यामध्ये ज्ञात अज्ञात जे लढा देणारे खऱ्या अर्थाने काही हुतात्मे झाले 106, आणि त्यांच्या आशीर्वादाने, या Maharashtra तल्या जनतेच्या आशीर्वादाने लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं दैदिप्यमान यश मिळालं. आता आणखी सरकारची जबाबदारी वाढली आहे. सरकार या हुतात्म्यांना अभिप्रेत असलेलं काम लोकाभिमुख या ठिकाणी करतंय आणि यासाठी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री असतील मोदीजी, गृहमंत्री अमितभाई वेळोवेळी आम्हाला राज्याला सहकार्य करतात. डबल इंजिनचं सरकार काम करतंय आणि कालच 1 मे Maharashtra दिनाच्या पूर्वसंध्येला जातनिहाय जनगणनेचा मोठा निर्णय घेतला. यामुळे खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना एक न्याय देणारं सामाजिक न्यायाचं महाद्वार उघडलं आहे आणि यासाठी मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थाने जो शेवटचा घटक आहे, आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत सर्व शोषित, दलित, पीडित, गरीब शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय शेवटच्या माणसापर्यंत पोचला पाहिजे, यासाठी संविधान आणि आपल्या भारताची घटना त्यांनी लिहिली. आणि कालच्या निर्णयामुळे शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोहोचवण्याचं काम होईल. आणि मी या ठिकाणी हेही सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री आत्ताच आपल्या वेव्ज या कार्यक्रमाला येऊन गेले आणि त्या ठिकाणी देखील त्यांना मार्गदर्शन केलं. परंतु काल निर्णय घेतला त्यावेळेस सकाळी तिन्ही दलाच्या, सेना दलाच्या तिन्ही म्हणजे वायुसेना, नौसेना आणि थलसेना या तिघांच्या प्रमुखांची बैठक घेतली की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, त्यांना मोकळीक दिली. आतापर्यंत कधीही आपल्या सेनेवर सीमेवर लढणाऱ्या जवानांना कधीही मोकळीक मिळाली नव्हती, पण मोदीजींनी दिली. कठोर निर्णय मोदीजींनी सकाळी घेतला आणि या देशावर झालेला हल्ला, जे आपले निरपराध लोक, बेकसूर लोक मारले गेले त्यांचा बदला आणि हा झालेला हल्ला, दहशतवादी पाक धार्जिना दहशतवादी हल्ला पूर्णपणे मोडून काढण्यासाठी तिन्ही दलाच्या बैठका घेऊन कठोर मोदीजी दिसले आणि संध्याकाळी सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे मोदीजी दिसले. आणि आज इकडे जे वेव्जमधून जे नवीन यंग क्रिएटर आहेत, मीडिया आहे, एंटरटेनमेंट आहे, हे क्षेत्र पण मोठं आहे. आणि हे वेव्सचा हा कार्यक्रम जो आहे, जो World Audio Visual and Entertainment Summit 2025 हा पहिल्यांदा होतो आहे आणि त्याला मुंबईमध्ये स्थान दिलं, मुंबई आणि Maharashtra ला प्राधान्य दिलं. खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन करावं तेवढा थोडा आहे, कारण ते म्हणाले होते मुंबईला ग्लोबल फिनटेक हब करू, मुंबईला देशाचं ग्रोथ सेंटर, पॉवर हाऊस करू. त्याचं हे पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून आज बघितलं आम्ही की वेगवेगळ्या आयडियाज त्या ठिकाणी आणि दोन्ही क्षेत्र एवढी मोठी आहेत की त्यामध्ये हजारो लाखो लोकांना त्या ठिकाणी त्यांचे आयडियाज, त्यांचे व्ह्यूज तिथे मांडतायत. 4 दिवसाचं ते सेशन आहे आणि त्यामधून लाखो लोकांना रोजगार मिळेल आणि मुंबईचं ब्रँडिंग होईल, मार्केटिंग होईल, शोकेसिंग होईल आणि मुंबई देशाच्या नाही जगाच्या नकाशावर मुंबई चमकेल आणि मुंबईचं नाव होईल. आणि त्यामुळे देखील त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
Zee 24 Taas.